सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यात पार पडलेल्या नगरपंचायत निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने जोरदार मुसंडी मारत 5 लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि 55हून अधिक नगरसेवक निवडून आणल्याने पक्षात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या यशाचे पडसाद धुळ्यातही उमटले असून या विजयाचे औचित्य साधत धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जल्लोष करण्यात आलाय. पक्षाला मिळालेल्या या यशामुळे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन फटाक्यांची आतिषबाजी आणि घोषणाबाजी करत आपला आनंद व्यक्त केलाय. ज्यामध्ये ॲडव्होकेट रविकांत वाघ, शंकर खरात यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
परिषद, नगरपंचायत यांचे निकाल लागलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात बाळासाहेब आंबेडकरांच्या अथक प्रयत्नाने संपूर्ण महाराष्ट्रात 5 आमचे नगराध्यक्ष निवडून आले आहेत, 55च्या वर नगरसेवक निवडून आलेत. ही घोडदौड अशीच चालू राहणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये देखील जेवढ्या नगरपालिका 29 महानगरपालिकांचे जे हे लागलेले आहेत, निवडणुका लागलेल्या आहेत, त्या प्रत्येक महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे राहणार आहेत. आणि मुंबईसारखं ठिकाण देखील असं आहे की त्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी युत्या करून त्या कुठल्याही हालतमध्ये वंचितचे भरपूर उमेदवार निवडून येतील. आणि आम्ही धुळे शहरात देखील तीच आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि धुळे शहरात देखील आमच्याकडे आजच्या घडीला जवळजवळ 25 ते 30 लोकांचे आलेले आहेत की त्यांना वंचित बहुजन आघाडीचं तिकीट पाहिजे आहे आणि आम्ही त्यांना तिकीट देऊ. या ठिकाणी देखील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून येतील याच्याबद्दल आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. आणि आपण अशाच प्रकारे आम्ही सगळेजण एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून आणू. जय भीम, जय भारत.
नगर परिषद आणि नगर पंचायत यांचे निकाल लागले. त्या निकालामध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षाने मोठी घोडदौड सुरू केली असून 5 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि 55 जवळपास नगरसेवक निवडून आलेले आहेत. आणि यासाठी संपूर्ण कार्यकर्त्यांनी दिवसरात्र मेहनत करून वंचित बहुजन आघाडीची घोडदौड चालू ठेवलेली आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ही मोठी घोडदौड सुरू आहे आणि धुळे शहरात लवकरच आम्ही संपूर्ण ताकदीनिशी पूर्ण धुळे शहरातून आम्ही उमेदवार देऊन जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आणि ही आम्हाला गॅरंटी आहे की धुळे शहरातून देखील आम्ही वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून पाठवू. एवढे बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.